तुम्ही आवाज ऐकताय ना? हो हो, तो हाच पदार्थ आहे जो लहानांपासून सर्वांना प्रचंड आवडतो. पण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि या पद्धतीने बनवलात तर जुनी पद्धत विसराल हे नक्कीच. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये अर्ध्या लिटरला थोडंसं जास्त इतकं पाणी घालायचं. पाण्याचा वापर थोडासा जास्तच करायचा आहे. त्यानंतर मोठ्या आचेवर पाण्याला खळखळून उकळी काढून घ्यायची. तर इथे पहा, मोठ्या आचेवर पाण्याला मी खळखळून उकळी काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मी दोन मॅगी नूडल्स घेतले आहेत. दोन पॅकेट मॅगी मी या ठिकाणी वापरणार आहे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचे असेल ना त्यानुसार तुम्ही या ठिकाणी मॅगीचे नूडल्स किंवा मॅगीचे पॅकेट्स वापरू शकता. त्यानंतर आता ही मॅगी अशा पद्धतीने अलटीपलटी करत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मॅगीचे नूडल्स पाण्यामध्ये घालण्याआधी मोठ्या आचेवर पाणी खळखळून उकळवून घेतलं. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम केला आणि त्यानंतर यामध्ये दोन पॅकेट मॅगीचे नूडल्स घातले. आता अशा पद्धतीने एखादा चिमटा घ्यायचा किंवा फोर्कच्या साहाय्याने अशी ही मॅगी अलटीपलटी करत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, मॅगी जास्त प्रमाणामध्ये शिजवून घ्यायची नाही. मॅगीचे नूडल्स असे मोकळे झाले की एकदा दोनदा अशा पद्धतीने मॅगी चिमट्यावरती घ्यायची आणि बोटाने तोडून पाहायची. लगेच तुटली की समजायचं मॅगी परफेक्ट शिजली आहे, यापेक्षा जास्त शिजवून घ्यायची नाही. त्यानंतर अशा पद्धतीने एखादा बाउल घ्यायचा, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि शिजवून घेतलेले मॅगीचे नूडल्स त्यावरती काढून घ्यायचे आणि वरून लगेच थंड पाणी घालायचं. म्हणजे हे मॅगीचे नूडल्स चिटकून बसत नाहीत, आहे असे छान मोकळे राहतात. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने चार पळी इतकं तेल घालायचं. पोहे खायच्या चमच्याने जर तेल घालत असाल तर आठ चमचे इतकं तेल यामध्ये घालायचं. आता धूर निघेपर्यंत हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता बाउल घेताना किंवा एखादं भांडं घेताना अशा पद्धतीने मोठं, पसरट आणि खोलगट घ्यायचं का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतके पांढरे तीळ घालायचे. त्यानंतर इथे मी दोन पॅकेट मॅगी नूडल्स घेतले होते, त्यासाठी त्या पॅकेटमधला दोन पॅकेट मॅगी मसाला मी यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही जेवढे पॅकेट्स मॅगी नूडल्स घ्याल ना तेवढाच मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं.
आता ही मॅगी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर सांगितलेल्या साहित्याचं प्रमाण दुप्पट करून घ्या किंवा कमी प्रमाणामध्ये बनवणार असाल तर अर्धच घ्या. त्यानंतर यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा इथे मी लसूण बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. जर लसणाच्या पाकळ्या हव्या असतील तर दहा ते बारा पाकळ्या इथे मी बारीक चिरून घेतल्या आहेत. अर्धा चमचा यामध्ये सोया सॉस घालायचा आणि दोन चमचे यामध्ये रेड चिली सॉस घालायचा. या ठिकाणी मी हे सर्व साहित्य या एकाच चमच्याने मोजून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य बाउलमध्ये काढून घेईपर्यंत तेलसुद्धा छान कडकडीत गरम झालंय. आता हे कडकडीत गरम केलेलं तेल या सर्व साहित्यावरती घालून घ्यायचं. तेल छान पसरवून घालायचं आणि अशा पद्धतीने लगेच हे सर्व साहित्य या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दिसताना हे लाल बुंद दिसते, तुम्हाला वाटत असेल जास्त प्रमाणामध्ये तिखट आहे, पण नाही, एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्ही स्ट्रीटवरती चायनीज खाताना त्याहीपेक्षा चवीला भन्नाट लागतं. आता शिजवून घेतलेले मॅगी नूडल्स यामध्ये घालायचे आणि एखाद्या फोर्क आणि चमच्याच्या साहाय्याने हे या तयार मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हे आणखी स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घालू शकता. त्यासोबतच कोबी आणि गाजर एकदम पातळ चिरूनसुद्धा घालू शकता. ते सुद्धा या मॅगी नूडल्समध्ये चवीला भन्नाट लागतं. तर इथे पहा, सर्व मॅगी नूडल्स तयार मसाल्यामध्ये मी छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. तुम्ही याला रंग पाहू शकता किती छान आणि सुंदर आलाय. त्यासोबतच खरं सांगते, चवीला इतके जबरदस्त झाले होते. तुम्ही जर बनवले ना तर खरंच जुनी पद्धत विसरून जाल आणि नेहमी असेच याच पद्धतीने बनवाल. तुम्हीच नाही, तुमची मुलंसुद्धा अशा पद्धतीने बनवलेली मॅगी अगदी आवडीने खातील. जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.